भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्यांच्यावर गुन्हा दाखल, त्यांच्यावर गुन्हा दाखल, त्यांच्यावर गुन्हा दाखल. lamani समाजाला न्याय. मी shrikant kamble आप्पा, bhartiy dalit mahasangh राष्ट्रीय कार्याध्यक्ष. उजळाईवाडी या ठिकाणी चाळीस वर्ष चाळीस वर्ष वास्तव्यास असणाऱ्या आमच्या lamani समाजाच्या झोपड्या कोणतीही पूर्वसूचना न देता, त्यांचं कोणतंही अतिक्रमण नसताना ग्रामपंचायत आणि संबंधित प्रशासन उद्ध्वस्त केल्यात, लक्षात घ्या. त्यांच्या गरिबीचा आणि असहायतेचा फायदा घेऊन संबंधित प्रशासनानं त्यांच्यावर हा डाव केलेला आहे. इथल्या अल्पसंख्याक समाज हा इथला या व्यवस्थेमध्ये आता सध्या घाबरलेला आहे, लक्षात घ्या. या भारतीय संविधान काय सांगतंय की अन्न, वस्त्र, निवारा, न्याय आणि शिक्षण याची व्यवस्था सरकारने शासनाने केली पाहिजे. पण भारतीय संविधानाची कलमं पाहिजे तुडवण्याचं काम हे सरकार करत आहे आणि इथलं शासन करत आहे, लक्षात घ्या, प्रशासन करत आहे. त्यांना जो राहायला निवारा नाही, खायला अन्न नाही, न्याय नाही, शिक्षण नाही, अशी व्यवस्था या समाजाची करून टाकलेली आहे. या चाळीस वर्ष समाजाला ज्या जोपर्यंत त्यांना झोपड्या मिळत नाहीत, शासन करून देत नाहीत, तोपर्यंत भारतीय दलित महासंघाचं आंदोलन थांबणार नाही, लक्षात घ्या. आम्ही पहिल्यांदा प्रशासनाचा निषेध करतो, कारण या lamani समा समाजाच्या बांधवावर तो जो अन्याय केला आहे, अत्याचार केला आहे, त्याला हे भ्रष्ट शासन आणि इथलं प्रशासन जबाबदार आहे, लक्षात घ्या. या व्यवस्थेने इथल्या अल्पसंख्याक समाजावर दबाव टाकायचा, त्यांना कुठलीही पूर्वसूचना न देता उद्ध्वस्त करायचं, हे त्यांचं षडयंत्र आहे, लक्षात घ्या. आता इथं त्या ठिकाणी उजळाईवाडीमध्ये अनेक लोकांची अतिक्रमणामध्ये घरात बिल्डिंग आहेत, लक्षात घ्या, त्यांचे व्यवसाय चालू आहेत, परंतु इथल्या भूमिपुत्राला, इथल्या सर्वसामान्य नागरिकाला, इथल्या गरिबाला इथला न्याय मिळत नाही. ही इथली व्यवस्था काय करते आम्हाला समजत नाही, लक्षात ठेवा. भारतीय संविधानाचं काटेकोर पालन होत नाही. आम्ही या सरकारचा आणि इथल्या प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. आणि पंधरा ऑगस्टपर्यंत जर आम्हाला तो झोपड्या जर बांधून दिला, आम्हाला जागा दिला नाही, निवारा दिला नाही, तर पंधरा ऑगस्टला भारतीय दलित महासंघाचे भीक मागो आंदोलन या स्वातंत्र्याच्या वर्धापन दिनी या कलेक्टर ऑफिसवर होईल अशी आम्ही ग्वाही देतो. होणाऱ्या नुकसानाला प्रशासन आणि शासन जबाबदार राहील याची सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी, एवढंच बोलतो, थांबतो.